नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यातील तमदलगे इथल्या रत्नाप्पाण्णा कुंभार मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीमध्ये बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. सर्वसामान्य दलित, गरीब, शोषित समाजाला सन्मानाने जगण्याचा मार्ग भारतीय संविधानाची निर्मिती करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवला, असे प्रतिपादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन अभिवादन कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक व्हाईस चेअरमन समाजभूषण अनिल कांबळे मानगावकर यांनी केले. ते संस्थेच्या कार्यस्थळावर आयोजित कार्यक्रमात बोलत होते. ते पुढे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील जातीव्यवस्था व उच्च नीचपणा संपवण्याकरिता अविरत संघर्ष केले. तसेच समाजातील सर्वांनी शिक्षण घेऊन नोकरी आणि व्यवसायाच्या माध्यमातून शासनकर्ती जमात बनावे असा संदेश दिला. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून संस्थेचे संचालक वसंतराव कांबळे, चिंतामणी निर्मळे, नानासाहेब राजमाने, मनोहर अडसुळे, दिलीप जाधव, माजी सरपंच मजले, प्रभारी कार्यलक्षी संचालक संजय बिडकर, chief accountant Vivek Kulkarni, H R Sadashiv Samgaon, Vishal Barme, Pankaj Magdum, Mohsin Mujawar, Farooq Mujawar, Omkar Raunde, Jagdish Jadhav, Sheshgonda Patil, Babu Mane, Satish Rajmane इत्यादी उपस्थित होते. तर स्वागत general manager G R Mane यांनी केले. आभार विनोद सुतार यांनी मानले.